खालिद का शिवाजी नावाचा सिनेमा जो आहे तो प्रदर्शित होत आहे आणि तो सिनेमा सकल जनवादी छत्रपती शिवाजी महाराज कसे सर्व धर्मीयांचे होते हा संदेश त्या सिनेमाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. तर काही अर्बन मनुवाद्यांच्या या सगळ्या गोष्टींमुळे पोटात गोळा येत आहे. मुळातच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जो काही द्वेष पसरवण्याचा प्रयत्न गेल्या काही दशकांपासून या महाराष्ट्रामध्ये अर्बन मनुवाद्यांकडून केला जात होता, तो खूप अंशी इथल्या शिवफुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या लोकांनी जो आहे तो खोडून काढलेला आहे. आणि अशा पद्धतीच्या सिनेमांमधून शिवफुले शाहू आंबेडकरी चळवळीला, त्या विचारधारेला कुठेतरी बळ मिळताना दिसत आहे. तर काही लोकांकडून त्याचा विरोध केला जातोय, त्याची कारणं दिली जात आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आहे ते अफजल खान को कुछ तो गलती किया होगा इसलिए मारा होगा वगैरे अशा पद्धतीचे त्याच्यामध्ये वाक्य आहे. मग चांगलंच वाक्य आहे ना, अफजल खानाने चूक केली, स्वराज्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं आणि त्याच्यामुळे अफजल खानाचा जो आहे तो त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी वध केला. आता हे सांगण्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे नक्की? त्याही पलीकडे जाऊन मुस्लिम किती टक्के होते छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये, किती टक्के नव्हते, हा संशोधनाचा चिकित्सेचा विषय कायमच राहिलेला आहे आणि असे बरेच चिकित्सेचे विषय कायम राहिलेला आहे. मात्र छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये मुसलमान नव्हते असं आपण कधीही म्हणू शकत नाही. ज्या अफजल खानाविषयी आपण सांगत असतो की तो अफजल खान स्वराज्यावर चाल करून आला होता, त्या अफजल खानाच्या वधाच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते, अफजल खानाचे अंगरक्षक कोण होते हे आपण सांगतो का? त्यावेळी अफजल खान याच्याबरोबर सय्यद बंडा, अब्दुल सय्यद, पिलाजी मोहिते, रहीम खान, मंबाजी भोसले, शंकराजी मोहिते हे अफजल खानाचे अंगरक्षक होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते? येसाजी कंक, संभाजी कावजी, जिवाजी महाला, सिद्धी इब्राहिम, कोंडाजी कंक, कानाजी इंगळे, विसाजी मुरुमकर, सुराजी काटके, कृष्णाजी गायकवाड हे अंगरक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत होते. आता ह्याच्यातला जो सिद्धी इब्राहिम होता हा मुसलमान होता. आता जर ही धर्माची लढाई असते तर मग ते पिलाजी मोहिते, मंबाजी भोसले, शंकराजी मोहिते हे अफजल खानाबरोबर असते का? हा देखील प्रश्न आहे. त्याही पलीकडे जाऊन ज्यावेळी अफजल खानाचा वध केला छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्याचा कोथळा जो आहे तो बाहेर काढला, त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा चवताळून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगावर कोण आलं? कोणी सगळ्यात पहिला वार जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांवर केला? तो केला अफजल खानाचा वकील कृष्णा कुलकर्णी यांनी. आता तो काही इस्लामचा धर्मरक्षणासाठी जो आहे तो कृष्णा कुलकर्णी त्या ठिकाणी आला होता का? हा देखील प्रश्न आहे. त्याही पलीकडे जाऊन सिद्धी हिलाल याच्या सगळ्या कुटुंबियाचंच स्वराज्यासाठीचं योगदान जे आहे ते आपण कधीही नाकारू शकत नाही. ज्यावेळी पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराज सिद्धी जोहरच्या वेढ्यामध्ये अडकले होते आणि त्या वेढ्यामधून सोडवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा जर त्या ठिकाणी कोणी गेले असेल तर तो सिद्धी हिलाल आणि सिद्धी वाहवा हे पितापुत्र त्या ठिकाणी गेले होते. आणि त्या ठिकाणी सिद्धी जोहरच्या सैन्याशी लढताना सिद्धी वाहवा, सिद्धी हिलालचा पुत्र हा त्या ठिकाणी शहीद झालेला आहे. त्याही पलीकडे जाऊन आपण एक गाणं ऐकतो की म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात. या सात वीरांमध्ये जे आहे ते प्रतापराव गुजर यांच्या नेतृत्वाखाली जे बहलोल खानाशी जे युद्ध करण्यासाठी जे सात मराठे गेले होते त्या सात मराठ्यांमधला एक मराठा हा सिद्धी हिलाल एक मुसलमान होता. मग हा इतिहास सांगायचा नाही का, हा प्रश्न आहे. नक्की समस्या काय आहे या अर्बन मनुवाद्यांची, हा आमचा प्रश्न आहे. आणि ते म्हणतात की सेन्सॉर बोर्डाला निवेदन दिलेलं आहे आणि हा सिनेमा जो आहे तो आम्ही प्रदर्शित होऊ देणार नाही आणि जर प्रदर्शित झाला तर आम्ही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतील. त्यांना मला सांगायचं आहे, शिव फुले शाहू आंबेडकरी चळवळीला जे आहे ते शांत बसलेले आहे, त्यांना शांत बसू द्या, त्यांना चार्ज करू नका. जर ते चार्ज झाले तर थिएटरच्या बाहेर शिव फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे लोक देखील उभे राहण्यास कमी पडणार नाहीत. जय शिवराय.
Zee 24 Taas.